जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर आदी तालुक्यांमध्ये बिबट्याने उच्छाद मांडलेला आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचे दर्शन होते, कुठे ना कुठे पाळीव प्राण्यांवर हल्ला होतोय, तर मानवी जीवन देखील आज सुरक्षित राहिलेले नाही. अशातच आज सकाळी सावरगाव जवळील काचळवाडी, तालुका जुन्नर या ठिकाणी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात एक बिबट्या जेरबंद झाला. पकडलेले बिबटे वन विभाग पुन्हा सोडून देत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये असल्याने हा बिबट्या इथेच मारून टाकण्याची जोरदार मागणी यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाकडे केली.
अजून इथं वड्यामध्ये दोन वाघ आहेत, ते सकाळी नानांनी बघितलेले आहेत. आणि जर आता मी सकाळपासून मी ती दोन अडीच वाजल्यापासून फोन करीते तर कधी येतात, नऊ दहा वाजता येतात वन अधिकारी. आणि इथं फारिस्टावाली आहेत ते सुद्धा नाही इथं आलेली. त्या दिवशी आमच्या दरवाजावरून तो वाघ गेलेला आहे. जर काही जर झालं तर मग एका एकाला फार सोडणारच नाही आम्ही फार. आणि आता ह्यो पिंजरा ठेव, दुसरा पिंजरा आणल्याशिवाय ह्यो पिंजरा मी नेऊन देणार नाहीये. जरी कोणी म्हणले, पोलीस पाटील म्हणले ना पिंजरा न्यायचा तरी नाही. आणि आमच्या इथं वाडीमध्ये लाईटी सुद्धा नाहीयेत. ग्रामपंचायत कशाला आहे? आमच्या घर हे भाडं बिडं घ्यायचं, पट्ट्या घ्यायच्या, सगळं घ्यायचं, पण आम्हाला संरक्षण त्यांचं कोणचंच नाहीये. आम्ही तसा पिंजरा नेऊनच नाही देणार. कोणी किती आलं ना तरी मी पिंजरा मी तरी नाही नेऊन देणार पिंजरा. आज साडे दहा वाजता माझ्या दारामध्ये वाघ येऊन बसलेला होता. जर कधी दरवाजा उघडला असता आणि काही जर झालं असतं तर पंचवीस पंचवीस लाख रुपये या माणसा मेल्यावरती देतात. मग त्या पिंज या वाघांना खायला घाला ना पंचवीस लाखाचं तुम्ही. ते नाही जमत का वन अधिकाऱ्यांना आणि सरकारला नाही जमत का? का माणसांपेक्षा त्या वाघ लय अप्रूप झालेत काय त्यांना? नाही तर इथंच त्यांना मी गोळी घालीन. मग उद्या मला नेलं तर कुठं कोर्टामध्ये.
पुणे जिल्हा पुणे जिल्ह्याच्या बाहेर अनेक ठिकाणी बातमी आपण बघतोय. बिबट्यांची संख्या एवढी झाली की हे वन खाते आणि शासन याला जबाबदार आहे. एवढी संख्या वाढली का ते आज माणसावर हल्ले करतात, मुलं पकडतात, जनावर पशुधन आहे शेतकऱ्यांचा त्यांचा पण नायनाट करतात. आता माणसावर चाल करायला लागलेले आहेत. आपण दो तीन दिवसापूर्वी आंदोलन झालेले आहे पिंपरखेड या भागात तीन लोकांना त्यांनी म्हणजे खलास केलेले आहे. म्हातारी असेल, मुलं असतील, दिवसा डावळ्यासुद्धा आता फिरा फिरायला लागलेली आहे, गावागावात शिरतात. तर हा मुळात विषय असा आहे की हे जरी आता पिंजऱ्यात वाघ पकडलाय पण सोडतात कुठं याला महत्त्व आहे. ते सोडतात कुठं हे कुणाला सांगतच नाही आहे आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सरकार उपाययोजना करीत नाही आहे. इकडं सावरगावला पकडलं तर पिंपळवंडीला नेऊन सोडतात. मग ते वाघ शेवटी आहे ना संख्या तीच राहती, उलट त्याच्यात वाढ होत राहिलेली आहे. आणि ही खऱ्या अर्थाने शासन जबाबदार आहे, वन खाते अधिकारी, प्रशासन जबाबदार आहे. याचं का सांगायचं मुद्दा असा आहे की कमी त्यांची संख्या कमी होण्याऐवजी हे वाढवतात. हे कशासाठी वाढवतात?
भरपा भरपाई देतात. गेलेलं परत येते का? आज काळ बदललेला आहे. पूर्वी लोकांना चार चार दोन दोन मुलं असायची, आज एका एका मुलावरचा प्रपंच चाललेला आहे. तो एकच मुलगा त्यांचा जर गेला त्यांनी काय करायचं? ही परिस्थिती आजची आहे. तर याचे आमची मागणी आहे की या पुणे जिल्ह्यात काय असेल ना महाराष्ट्रात काय असेल, यांची संख्या कमी करून किंवा नसबंदी करून ते भागणार नाही आहे. ज्यांच्या ता त्यांच्या दाताला जे रक्त लागलेले ते आज इथं जरी हे पकडले तरी दुसरा आहेच आहे, दुसऱ्यांपासून जनतेला भीती आहेच आहे. तेव्हा हे लवकरात लवकर शासनाने याचा बंदोबस्त करावा अशी आमची मागणी आहे.
गेल्या आठ दिवसापासून बिबट्याचा वावर या ठिकाणी सतत दिसल्याने वन खात्याने पिंजरा लावला. पिंजरा लावल्यानंतर सात दिवस वाघ जवळजवळ बाजूनीच फिरत होते. पण पहिल्यांदा असं वाटलं का एकच वाघ आहे. वाडीतून ज्यावेळेस फिरायची वाडीतल्या सगळी कुत्री गायब झाली. पण आज जेव्हा हा बिबट्या पावणे तीनला जे आम्ही इथं आल्यानंतर पाहिलं तर पिंजऱ्याच्या बाहेर दोन बिबटे, पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या, असे एकूण तीन बिबटे आम्ही पावणे तीन वाजता सकाळी पहाटे पाहिलेले आहेत या ठिकाणी. ते पाहिल्यानंतर वन खात्याला पोलीस पाटील यांनाही फोनवरून निरोप दिला की या ठिकाणी बि बिबट्या जेरबंद झालेला आहे. त्यानंतर ते इथं आलेले आहेत. परंतु ग्रामस्थांचा उद्रेक पाहता या ठिकाणी ग्रामपंचायतला वारंवार जवळजवळ गेले कित्येक दिवस पाठपुरावा करून ग्रामपंचायत लाईटची व्यवस्था करत नाही. वाडीमध्ये संपूर्ण अंधार आहे, म्हणून हे बिबटे फार वाडीत घुसतात. ग्रामस्थांच्या व हा उद्रेक पाहता माझी वन खात्याला विनंती आहे, ताबडतोब या ठिकाणी दोन पिंजरे अजून लावावेत, कारण हे जे बाहेर जे बिबटे आहेत हे याच्यापेक्षाही मोठाले आम्ही पाहिलेले आहेत.
अडीच वाजता हा बिबट्या जेरबंद झालेला आहे. आम्ही पावणे तीन तीनला बाहेर आलो तर याच्या बाजूला अजून दोन बिबटे होते, ते बाहेरून त्या पिंजऱ्याला धडके देत होते. आम्ही मी आमच्या नानाला फोन केला, पावणे तीन वाजता नाना बिबट्या गेल्या आतमध्ये, तुम्ही खाली या म्हणून. ते पावणे तीनला या ठिकाणी आलेली आहे खाली, त्यांनी पण पाहिलेला आहे तो बिबट्या आणि तो याच्यापेक्षा थोडासा मोठा आहे बिबट्या. तर आमचं असं म्हणणं आहे, आता हा बिबट्या न्यायला हरकत नाही, पण इथं आम्हाला दुसरा पिंजरा लगेच त्यांनी ताबडतोब द्यायला पाहिजे.
आज रात्री तीनच्या सुमारास हा आपल्या काचवाडी परिसरातला जो काही बिबट्या आहे हा आज जेरबंद झालेला आहे. हा जो बिबट्या आहे आणि जी नंतर माहिती मिळाली याबरोबर अजून दोन बिबटे आहेत. जेव्हा हा जो बिबट्या आहे हा पिंजऱ्यात गेल्यानंतर ते दोन बिबटे ह्या बिबट्याला सोडवण्यासाठी प्रयत्न करत होते, हे प्रत्यक्ष नागरिकांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. ही नक्कीच गांभीर्याची बाब आहे. त्याचप्रमाणे गेले आठ दिवस या सर्व ग्रामस्थांचा मला वारंवार फोन येतोय की पाटील वाडीत गल्लोगल्लीत हा बिबट्या फिरतोय. त्यांना वाटलं एकच बिबट्या आहे, परंतु आज लक्षात येते ही तीन बिबट्या असल्यामुळे गांभीर्याची बाब आहे. त्याचप्रमाणे आता हा बिबट्या बिबट्या जेरबंद केल्यानंतर वन अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. त्यांना प्रथमतः हा प्रश्न मी विचारला की बिबट्या तुम्ही नेऊ शकता, परंतु तुम्ही आज सोडणार कुठे हे सांगा. तर त्यांचं मला असं म्हणणं आलं की पाटील आपण यावेळेला हा बिबट्या इतरत्र कुठं न सोडता शासनाच्या नवीन नियमाप्रमाणे हा बिबट्या आपल्याला वनताराला पाठवायचा आहे, त्यामुळे हा बिबट्या आपल्याला पिंजऱ्यासहित आपल्या वन खात्याच्या कार्यालयात ठेवावा लागेल.
परंतु या ठिकाणी जी संतप्त जी ग्रामस्थांची प्रतिक्रिया आहे ती आपण आता पाहिली. त्या प्रतिक्रियेमुळं हा बिबट्या हा या ठिकाणाहून हे ग्रामस्थ आपले जे सावरगावचे आहेत हे घेऊन जाऊन देत नाहीयेत. परंतु मला त्यांनाही विनंती आहे की आपल्याला हा बिबट्या इथं ठेवता येणार नाहीये. मी आपल्या जे वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी आता मी फोनवर आज पुन्हा एकदा संभाषण करणार आहे. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी मला जी काही ग्वाही देतील ती मी ग्रामस्थांना सांगणार आहे. आणि ते जर शंभर टक्के आपल्याला ग्वाही देत असतील की दुपारपर्यंत किंवा आजच्या आत जर ते आपल्या संध्याकाळपर्यंत जर पिंजरा देत असतील तर काही हरकत नाही, ग्रामस्थांनी याचा नक्की विचार करावा व हा बिबट्या इथं न ठेवता तो त्याच्या योग्य ठिकाणी नेणं योग्य राहील. व ग्रामस्थांची पण जी मागणी आहे की आता हा जो एक बिबट्या जो पकडलाय त्याच्यामुळे दुसरे दोन बिबट्या नक्की चवतळून ग्रामस्थांना त्रास देण्याची दाट शक्यता आहे. याची वन विभागाने गांभीर्याने लक्षात घेऊन यावरही उपाययोजना करावी.
अरे मोठाले दोन अजून तुम्ही तर बारकाच केलाय.